दरवर्षी आपण 25 जानेवारीला नॅशनल वोटर्स डे म्हणजेच राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करतो. सार्वत्रिक निवडणुकीनंतरचा हा लोकशाहीतला सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो. मात्र वोटर्स डे साजरा करण्यामागचं नेमकं उद्दिष्ट काय, तो 25 जानेवारीलाच का साजरा केला जातो? चला तर मग जाणून घेऊयात. भारतात दरवर्षी निवडणूक आयोगाच्या स्थापनेच्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. सन 2011 पासून देशात राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. या दिवशी मतदारांना मतदानाबाबत जागरूक करण्यासाठी निवडणूक आयोग दरवर्षी 18 वर्षाच्या तरुणांना ओळखपत्रे देऊन मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येतं. जगातील सर्वात मोठी लोकशाही अशी ओळख असलेल्या भारताची लोकशाही व्यवस्था टिकवण्यासाठी मतदान कसं महत्त्वाचं आहे हे या दिनाच्या निमित्ताने सांगितलं जातं. राष्ट्रीय मतदार दिन 25 जानेवारी 2011 रोजी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सुरू करण्यात आला. या दिवशी मतदारांना त्यांच्या मताच्या शक्तीची जाणीव करून दिली जाते. लोकशाहीच्या या सणावर नागरिकांना त्यांच्या कर्तव्याची आठवण करून दिली जाते. राष्ट्रीय मतदार दिनाचे स्वतःचे खास कारण आहे. देशाचा जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने मतदान केले पाहिजे. लोकशाहीच्या रक्षणासाठी जागरूक राहण्यासाठी मतदार दिनाच्या दिवशी मतदारांना मतदानाची शपथही दिली जाते.